हाजी हो हाजी हो हाजी हो हाजी हो हाजी हो हाजी हो आगे नहीं चलेंगी नहीं चलेंगी हाजी हो हाजी हो हाजी करो हाजी हो हाजी हो एक काम मुझे करो मुझे कराओ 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 के रो हां भाई दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी जो भुसावळ शहरामध्ये जो दुहेरी हत्याकांड झाला आमचे समाजाचे अध्यक्ष सन्मान्य संतोष भाऊ बारसे आणि सुनील भाऊ राखुंडे यांचा जो निर्दयी हत्या करण्यात आली त्यासंबंधी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी सविस्तर चर्चा केली आज मान्य ॲडिशनल पोलीस अधीक्षक साहेब आणि गावी साहेब हे पण उपस्थित होते सदर आज जो हा जन आक्रोश मोर्चा आलेला आहे जळगावमध्ये भुसावळ शहरामध्ये जे आतंक यांनी या गुन्हेगारांनी केलेला आहे आम्ही पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाने आतापर्यंत काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे परंतु जे उर्वरित आरोपी आहे त्यांना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत सदर तेथील भागातील नागरिक व बारसे परिवारामध्ये दहशत निर्माण झालेली आहे आम्ही साहेबांना हे पण विनंती केली आहे के की सदर खटला हा या खटल्यामध्ये सन्माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करावी आणि सदर खटल्या सदर गुन्ह्यामध्ये जे आरोपी ब भुसावळ शहरात आहे ज्या कॉलनीमध्ये राहतात त्यांनी केलेले अतिक्रमित घरे त्या अतिक्रमित घरांचं मुख्याधिकारी साहेब यांना आपण आदेश काढून ते अतिक्रमित घरं पाडण्यात यावी जेणेकरून त्या ठिकाणी जर आज ही नंबर दोनचे धंदे त्या तिथं व्यवसाय सुरू आहे तो बंद होईल मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की सदर दुहेरी हत्याकांडामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारे आरोपीची गय करणार नाही आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आमच्या समाजाच्या वतीने महाराष्ट्र राज्य मित्र समाज बावणी पंचायतच्या वतीने आणि प्रत्येक गावगावात आम्ही या घटनेचा निषेध केलेला आहे या घटनेची शासनाने पण गंभीरतेने दखल घ्यावी आणि उर्वरित आरोपींना त्वरित अटक करावी म्हणून आज आम्ही सर्वजण इथं जन आंदोलन करून मोर्चा इथं एक निवेदन देण्यासाठी उपस्थित होते स कलेक्टर साहेबांनी आम्हाला सर्व गोष्टीचं समाधानकारक उत्तर दिलेलं आहे आणि काही काळ आम्ही सर्व पोत्री आम्ही शांतता निर्माण करू आणि पोलीस बंदोबस्त पण देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे आज आम्ही सर्व समाज बांधव आणि माता बहिणी या ठिकाणी एकत्रित जमा झालेलो हो आहोत ते फक्त आणि फक्त दुहेरी हत्याकांड भुसावळ शहरातील वा माजी नगरसेवक बी जे पीचे संतोष भाऊ वारसे यांना न्याय मिळायला पाहिजे यांच्यावरती जे हल्ला झाला आहे त्या फरार आरोपी यांना अटक करण्यात यावी म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजणं आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा झालेलो हो आहोत आमची एकच अपेक्षा आहे की जे आ आमच्या समाजावरती आमच्या समाजाचे लोकनियुक्त नगरा नगराध्यक्ष अध्यक्ष आणि समाज अध्यक्ष संतोष भाऊ यांच्यावरती जे आज झालं आहे ते इतर दुसऱ्या कोणत्याही परिवारावरती दुसरा हल्ला न हो यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा झालो आहो आणि एकच अपेक्षा आहे की आमच्या महिलांना आमच्या समाजबंधूंना तुम्ही सुरक्षा, सुरक्षा द्यावी फक्त आणि फक्त एवढं निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आणि आम्हाला तुम्ही जास्तीत जास्त मताने सहकार्य करा आणि यांच्या कु बारशी कुटुंबियांना देखील सहकार्य करा त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी जे दोन तीन फरा आरोपी फरार आहेत त्यांना एवढी अपेक्षा आहे आमची आणि जे पण आमच्या समाजबांधवांची एक छोटीशी तरतूद आहे की त्यांना भुसावळ शहरामध्ये गुंडागिरीमधून सुटका मिळायला पाहिजे जे, जे हुकुमशाही गुंडा गुंडागर्दी भुसावळमध्ये चालू आहे दिन दो दोही म्हणजे तिथं जे कारोबार करण्यात येत आहेत तिथं कुठंतरी त्यांना रोख मिळायला पाहिजे आणि त्या त्यांची जी चालना हे त्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे एवढी अपेक्षा धरून आम्ही या ठिकाणी तुमच्याकडं निवेदन घेऊन आलोय जय